वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. भीषण अपघात, एक ठार. शेतातील माती रस्त्यावर आली, चारचाकी घसरून खाल्ल्या 5 पलट्या. तरुणाचा जागीच मृत्यू. लोणार भाजप शहर अध्यक्षांसह तिघे जखमी. लोणार तालुक्यातील मध्यरात्रीची दुर्घटना. शेतातील माती रस्त्यावर आली, चारचाकी घसरून 5 पलट्या खाल्ल्यात तर तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. लोणार तालुक्यात मध्यरात्री भीषण दुर्घटना घडली. मेहकर लोणार रस्त्यावरील वडगाव तेजनजवळ चारचाकी वाहनाने 5 पलट्या घेतल्यात. या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर तिघं जखमी झालेत. मृतक आणि जखमी चौघेही लोणारचे आहेत. ते मेहकरवरून लोणारकडे जात होते. ऋषभ बाबूलालजी बगडिया, वय 26, राहणार लोणार असे अपघातात ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. भाजप शहर अध्यक्ष शुभम बनमेरू यांच्यासह तिघं जखमी असून त्यांच्यावर मेहकर येथे उपचार सुरू आहेत. प्राप्त माहितीनुसार MH 28 VW 0959 क्रमांकाच्या महिंद्रा कंपनीच्या चारचाकी वाहनाने चौघे मित्र मध्यरात्री 12च्या सुमारास मेहकरवरून लोणारकडे जात होते. काल दिवसभर मेहकर लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शेतजमीन खरडून गेली. वडगाव तेजनजवळ शेतातील माती खरडून मुख्य रस्त्यावर आलेली होती. त्या मातीवर चारचाकी वाहन स्लिप झाले. गाडीने 4 ते 5 वेळा पलट्या मारल्यात. या अपघातात ऋषभ बाबूलालजी बगडिया यांचा मृत्यू तर तिघं जखमी झालेत. जखमी व मृतकांना तातडीने मेहकर येथे हलवण्यात आले. अपघात एवढा भीषण होता की वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाला. दरम्यान एवढा मोठा वर्दळीचा रस्ता असताना आणि काल रात्री एवढा भीषण अपघात झालेला असताना देखील रस्त्यावरचा चिखल यंत्रणेकडून अद्याप हटवलेला नव्हता. यामुळे आणखी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.